नमस्कार, तर मी आलो आहे आज बोळावी या ठिकाणी. तर या गावचं ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर, या मंदिराला आपण आज भेट देणार आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, हे आहे या गावचं मंदिर. तर ते मंदिर कशा प्रकारे आहे ते आपण आता बघूया. मंदिराकडे येण्याचा मार्ग हा आहे, त्याचबरोबर या साईडला पण आहे. हे दोन्ही साईडहून मार्ग आहे. तर मंदिर हे मूळचं बोळावी या गावचं असल्यामुळं जास्त काही विचारावं लागत नाही. डायरेक्ट तुम्ही गावात आलं की तुम्हाला मंदिर भेटून जाईल. तर बघूया मंदिर आतमधून कसं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आतमध्ये आल्यानंतर सभामंडप आहे. सभामंडप तुम्ही बघू शकताय, हा अलीकडे बांधलेला आहे. आणि मंदिर आहे ते मूळचं जुन्या पूर्वीचंच आहे, ह्याला काही डेव्हलपमेंट झालेलं नाही. तुम्ही त्याचं छत बघू शकताय. कौलारू असं दुमजली मंदिर आहे. मंदिराच्या सभोवताली असे खांब आहेत बघा. तर हे खांब जे आहे ते सागवानी खांब आहेत. हे संपूर्ण लाकूड जे वापरलं आहे ते सगळं सागवानी स्वरूपाचं आहे. यावरचं तुम्ही नक्षीकाम बघू शकताय. अशा पद्धतीनं संपूर्ण लाकूड हे सागवानी वापरलेलं आहे. आणि मंदिराच्या ज्या भिंती आहेत त्या मातीच्या आहेत. तर हे संपूर्ण दिसतंय पूर्णपणे हे मंदिर आहे. चला तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊयात. हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि आतमध्ये प्रवेश करतानाच आपल्याला भल्या मोठ्या अशा घंटा दिसत आहेत, बघू शकताय.
मग मी काय करणार त्यांना?
हे आहे मंदिराचं मुख्यद्वार. तर हे पूर्ण लाकडी आहे, त्याला बघू शकताय. हे पूर्वीच्या काळचं नक्षीकाम यावरती कोरलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मोठा दरवाजा आहे. असे हे दोन्ही बाजूला दरवाजे आहेत. तर हा दरवाजा सुद्धा सागवानी आहे. तर मंदिराच्या आतमध्ये आपण आल्यानंतर वरती छत बघू शकताय, असं हे दुमजली आहे.
आतमध्ये आल्यानंतर समोरच्या बाजूला हे द्वारपाल दिसतात आणि आतमध्ये भैरवनाथांची मूर्ती दिसते. याचबरोबर या साईडनं सुद्धा याला दरवाजा आहे, म्हणजे दोन दरवाजे आहेत, हा इकडून आणि हा समोरून. हा आहे मुख्य दरवाजा जिथून मी आत आलो आणि इथून मी आता बाहेर जातोय. तर आहे मंदिराचा व्हरांडा. आता आपण मंदिराची बाहेरील बाजू बघू. वरचं तुम्ही लाकूड बघू शकताय, हे पूर्ण जुन्या पद्धतीचं आहे आणि पूर्ण सागवानमध्ये बांधलं गेलेलं आहे. मंदिराच्या साईडच्या बाजूला आल्यानंतर बघा हा मंदिराचा परिसर दिसतोय. हे गाव तसं डोंगरावरती आहे. डोंगरावरती असल्यामुळं आपल्याला बाजूला बघू शकता इकडे डोंगर दिसत आहेत. त्याचबरोबर हे भैरवनाथ देवालय आहे. तर ह्या मंदिराचाच म्हणजे या देवाचं आणखीन एक स्थान त्यावरती डोंगरावरती आहे, तिथं कडा मंदिर आहे. त्याचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवणार आहोत. तर इथं एक शंकराची छोटंसं मंदिर दिसतंय. आतमध्ये बघू शकताय. दरवाजा याचा पहा, हा दरवाजा जवळजवळ एक 2.5 ते 3 फुटाचा आहे. म्हणजे यामध्ये आत जाताना आपल्याला पूर्णपणे वाकून जावं लागतं, इतका छोटा दरवाजा आहे. त्याचबरोबर तुम्ही परिसर याचा पाहू शकताय. संपूर्ण मंदिर बघा जुन्या दगडापासून बनवलेलं आहे, म्हणजे बांधकाम याचं जुनंच आहे. वरती ज्या भिंती आहेत त्यावरती प्लास्टर वगैरे केलेलं आहे, पण आतल्या ज्या भिंती आहेत त्या पूर्णपणे मातीच्या आहेत. हा आहे बाजूचा परिसर. मंदिराकडे येण्याचे दोन मार्ग आहेत, एक मागच्या बाजूने सुद्धा मार्ग आहे, तिथं आपल्याला कमान दिसते, त्या बाजूने सुद्धा येता येते आणि आतमधून गावामधून पण येता येते. मंदिर परिसरात आपल्याला हे जुनं झाड दिसतंय बघा. हे नेमकं कशाचं आहे ते काय मला समजू शकलं नाही, पण फार जुनं असावं.
ह्या आहेत या देवाच्या सासनकाठ्या आणि समोर तुळशी वृंदावन. तर आता आपण आलो मंदिराच्या समोरच्या बाजूला, जिथून आपण सुरुवात केली होती तिथे. समोरच्या बाजूला मंदिराचे डिकमळ दिसते आपल्याला. बाजूलाच इकडे अंगणवाडी असल्यामुळे इथं मुलं दिसत आहेत खेळताना. तर हा होता मंदिराचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर व्हिडिओवर कोणी नवीन आले असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे मी नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो. अशी जर तुमच्याकडे जुनी मंदिरं वगैरे असतील तर मला कमेंटद्वारे कळवा. चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांना जगासमोर निश्चितपणे आणू. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ.